जैनस्कोच्या सतराव्या वर्धापन दिनानिमित्त सोलापुरातील महावीर भवन इथं आयोजित कार्यक्रमात विशेषांकाचं थाटात प्रकाशन करण्यात आलं.
जैन सिनियर सिटीझन ऑर्गनायझेशन अर्थात जैनस्को या संस्थेचा सतरावा वर्धापन दिन महावीर भवन इथं उत्साहात पार पडला. या मेळाव्याला प्रमुख अतिथी म्हणून अखिल भारतीय जैन अल्पसंख्याक महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष ललित गांधी हे उपस्थित होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी डॉक्टर सरिता कोठाडिया या होत्या. कार्यक्रमाची सुरुवात णमोकार महामंत्रानं झाली. दीपप्रज्वलन, पुष्पार्पण आणि तुळस रोपट्याला जलार्पण मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी डॉक्टर माधवी रायते यांनी आनंददायी जीवनशैलीचे आहार, विहार, आचार आणि विचार या विषयावर मार्गदर्शन केलं. डॉक्टर संतोष कोटी यांनी देखणे ज्येष्ठत्व या विषयावर मार्गदर्शन केलं. तर प्रमुख पाहुणे ललित गांधी यांनी याप्रसंगी आपले विचार मांडले. सूत्रसंचालन संगीता एखंडे यांनी तर आभार अरुण धुमाळ यांनी मानले. जैनस्कोच्या विशेषांकाचं प्रकाशनही मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. कार्यक्रमाला मोठ्या संख्येनं ज्येष्ठ नागरिक, समाजसेवक आणि मान्यवर उपस्थित होते. या मेळाव्याला डॉक्टर राजीव प्रधान, प्राणीमित्र विलास शहा, डॉक्टर अजित माणिकशेटे, श्याम पाटील, डॉक्टर शिरीष कुमठेकर, संतोष भाभी बंब, सागर शहा यांची प्रमुख उपस्थिती होती. याच मेळाव्यात जागतिक दिव्यांग दिनानिमित्त जैनस्कोतर्फे दिव्यांग क्रिकेटपटू गंगा कदम यांची निवड झाल्याबद्दल त्यांचा सत्कार करण्यात आला. तसंच ज्ञानसेवा पुरस्कारासाठी निवड झाल्याबद्दल केतन शहा यांचा ललित गांधी यांच्या हस्ते गौरव करण्यात आला.
बरोबर भामाशांचे सख्खे भाऊ ते महाराणा प्रतापांचे सेनापती होते. आणि अगदी अलीकडचा आपल्या भारताच्या स्वातंत्र्य लढ्याचा इतिहास जरी आपण जर काढला तर साडे नऊशे स्वातंत्र्य सैनिकांची माझ्याकडे यादी आहे जैन समाजाच्या. कदाचित त्याहीपेक्षा ही संख्या जास्त असेल. जैन समाजाबद्दल जे सांगितलं जातं की तुम्ही फक्त व्यापार करता, उद्योग करता, तुमचं काय योगदान आहे, तर आम्ही प्रसंगी आपल्या प्राणांची आहुती देऊन या देशाबद्दलच्या आपल्या जबाबदाऱ्या अतिशय चांगल्या पद्धतीनं पार पाडण्याचं काम या समाजानं केलेलं आहे. हा समाज कुठल्याही क्षेत्रात मागं नाही. मग ते दान देण्याचं काम असेल, सरकारला टॅक्स देण्याचं काम असेल, सामाजिक संस्था चालवण्याचं काम असेल, आम्ही मागं आहोत ते फक्त राजकीय क्षेत्रामध्ये आमची हिस्सेदारी घेण्यामध्ये.
निसटले होते आणि रात्री माझ्या निवडक दोनशे सैन्याने घेऊन मी पुन्हा उल्लाळमध्ये प्रसंग प्रवेश केला आणि त्या फिरंग्यांची दाणा दाण उडवली.
हा गनिमी कावा इतका भयंकर होता की त्या जनरल पिक्सोत सहित त्याचे अनेक सैनिक मारले गेले आणि जे काही उरले होते त्यांना पळता भुई थोडी झाली. त्यामुळे ते माझ्यावर भयंकर चिडलेले होते. आता मात्र त्यांनी कपट केलं.
कटवप्र या क्षेत्रावरती तुम्ही जावा. जाताना तुम्ही तुमच्या मातेला सोबत घेऊन जावा. त्या क्षेत्रावर गेल्यानंतर तुम्ही दक्षिणाभिमुख जाऊन उभे राहा. तुम्ही दक्षिणाभिमुख जाऊन उभे राहिल्यानंतर समोर दिसणाऱ्या पर्वतावरती तुम्ही बाण माना आणि ज्या ठिकाणी तुमच्या पर्वताला बाण लागेल त्या ठिकाणी भगवान बाहुबलीची मूर्ती साकार होईल. आचार्यांचे हे उद्गार ऐकले, मी खूप प्रसन्न चित्त झालो.